मी अर्चना विठ्ठल भोसले. माझे मुलं या शाळेमध्ये शिकत आहेत आणि जे शाळेत उपक्रम राबवत आहेत किंवा खाऊगल्ली, थोडक्यात खाऊगल्लीचा कार्यक्रम जो आहे तो खूप छान, म्हणजे मुलांचा खूप प्रतिसाद, शिक्षक असू दे, पालक यांचा सगळ्यांचा सहभाग आणि स्टॉल जे लावलेत, तर मला वाटतंय स्टॉलचं अजून जास्तीत जास्त कसे होतील किंवा जास्त प्रमाणात व्हावेत. तसं सगळेच पदार्थ म्हणा खूप चविष्ट, उत्कृष्ट आणि मुलांनी खूप छान पद्धतीने बनवलेले आहेत. तरी मी शिक्षकांचे पण आभार आणि पालकांचे. धन्यवाद.
यावर्षी पण आमच्या विद्यालयामध्ये भारत स्काउट गाईड च्या सेवा महोत्सव या उपक्रमाअंतर्गत खरी कमाई हा उपक्रम राबवण्यात आला आणि या उपक्रमाअंतर्गत खाऊ गल्लीचे आयोजन विद्यालयामध्ये केलेलं आहे. अतिशय उत्कृष्टपणे या खाऊ गल्लीचं नियोजन झालेलं आहे. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. पालकांनीही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. निश्चितच विद्यार्थ्यांना याचा भविष्यामध्ये अतिशय मोलाचं मार्गदर्शन मिळणार आहे आणि उपयोग होणार आहे. यातूनच काही विद्यार्थी आपलं व्यावसायिक ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. धन्यवाद.
शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल मांडकी आणि आम्ही बिर्याणी बनवली होती आणि ती आमची बिर्याणी अर्ध्या तासात संपली.
प्रथमतः त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, सोमेश्वर कारखान्याचे माजी संचालक कोणतात्या असतील, प्रवीण असतील, माजी सरपंच सतीश राणा, माजी उपसरपंच विजयराव साळुंके, त्याचप्रमाणे सर्वच ग्रामपंचायतीचे काही सदस्य, राहुल काका, ज्योतिर्लिंग विकास संस्थेचे चेअरमन, त्याचप्रमाणे सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
तिथे ना मी प्लेट घेतली
त्या ग्रामस्थांचंही या ठिकाणी आमच्या हायस्कूलच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. हा असा एक आगळा वेगळा कार्यक्रम आता पाटलांनी सांगितलं की मुलांना एक व्यवहार ज्ञान यावं, समाजामध्ये समाजाची बांधिलकी काय असते हे समजावे, अशा हिशोबाने जो हा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केलेला आहे, या कार्यक्रमालाही मी माझ्या वतीनं, आमच्या सर्व उपस्थितांच्या वतीनं हार्दिक अशा या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि ग्रामस्थांनी चांगल्याच पद्धतीने त्यांना प्रतिसाद द्यावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
अय विपुल, विपुल, अय प्लेया धर ना. ए 2 मिनिटं धर रे बस.
या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो.
ए ती पडल आहे प्लेट.
नाही यार, थांबा, इथं धर ना 2 मिनिटं.
माझे नाव अनुष्का सचिन जगताप.
माझे नाव प्रेमराज तानाजी बोरकर.
मी न्यू इंग्लिश स्कूल मांडकी या शाळेत शिकते.
मी आज चायनीज भेळ बनवली आहे.
आम्ही इथे हॉटेल VIP ह्या स्टॉल लावलेला आणि इथं आम्हाला अत्यंत फायदा झाला आणि भविष्यात आम्हाला ह्याचा नक्कीच उपयोग होईल.
खरी कमाई अंतर्गत हा उपक्रम आम्ही केला आहे. माझे नाव प्रेमराज तानाजी बोरकर. मी आज चायनीज भेळ बनवली आहे.
एक अतिशय आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक सर्वच
खरी कमाई अंतर्गत हा उपक्रम आम्ही केला आहे.
नियोजन केलेलं आहे.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी मारुती गायकवाड. माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल मांडकी. आम्ही स्काउट गाईड या विषयी काही उपक्रम राबवले आहेत.
काय खातोय?
त्या वृत्त आमच्या स्टॉलचं नाव सरस्वती हॉटेल असं आहे आणि आम्ही ह्याच्यामध्ये पाणीपुरी आमची खपली आहे सगळी.
पास्ता आहे. कसा आहे टेस्टला?
माझे नाव गणेश दिनेश जगताप.
सर्व विद्यार्थी
शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल मांडकी. मी वडापाव बनवला आहे.
कशी आहे बिर्याणी?
माझ्या शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल मांडकी आहे.
मस्त आहे का? चव कशी आहे?
माझे नाव सुयश जगताप आहे. मी आज चिचपुरी भेळ बनवली आहे. मला हा अनुभव खूप छान वाटला.
माझे नाव तेजश्री सचिन साळुंके. शाळेचे नाव न्यू इंग्लिश स्कूल मांडकी. Scout guide अंतर्गत आमची खरी कमाई झाली. आम्ही पावभाजी आणि सँडविच केले. खूप म्हणजे त्याच्या अंतर्गत पैसे झाले.
नमस्कार, मी प्रियंका जगताप. आज इथे खाऊगल्लीचा कार्यक्रम आहे. मुलांनी खूप छान छान पदार्थ बनवले आणि आम्ही सगळ्यांचा आस्वाद घेतला. खूप छान पदार्थ बनवले, सर्व्हिस पण खूप छान दिली आहे. पण आणखी स्टॉल असावे म्हणजे आम्हाला भरपूर खायला मिळेल.
नक्की.
सेवा महोत्सव साजरा केला जातो. या सेवा महोत्सवाअंतर्गत खरी कमाई हा उपक्रम दरवर्षी आपल्या विद्यालयामध्ये साजरा होतो. मुख्याध्यापकांच्या वतीने मी मान्यवरांचं स्वागत करते. सर्व पालकांना विनंती आहे की आपण खाऊगल्लीचा आस्वाद घ्यावा आणि मुलांचं कौतुक करावं.
चीज आणलं.
तिकडलं.